रामकृष्ण हरी, आमचे प्रवीण माऊली आलेले आहेत, प्रवीण प्रविण नामदेव सावंत माऊली आणि हे पण माऊली आलेले आहेत.
तुम्ही पण या.
आता आमचे हे 2D building number 2 D विंगचे मालक आहे प्रवीण दादा, त्यांच्याच घरात राहतोय आणि त्यांच्याच कृपा आशीर्वादाने आपल्याला आता इथं छोटंसं घर आहे त्या ठिकाणी.
मामा.
खूप छान, धन्यवाद, तुमचं पाय लागलं.
मावलं पाय लागला.
आणि दुसरी गोष्ट, आमचा जो सुदाम आहे ना, तो सुदाम छान काम करतो. या इकडे, क्या बात आहे विठ्ठला. आला वन पीस मध्ये झालं. हे बघा, हे एकदा कलर लागला. प्रवीण दादा, ठीक आहे इकडे. आता बघा, वरचं आहे तसं खाली आलं, वन पीस मध्ये झालं. ते पण स्लॅब टाकलं त्याला, तर बघू त्याला परत. त्याचं एकच वाक्य होतं, मी मुंबईला असतो, मला काय नाही ते.
काय म्हणते ते लय स्लो चाललंय, लय स्लो चाललंय.
त्यांना माहित नाही तुमचे किती घर आहेत.
पण तसं जरा हा बेडरूम थोडा राहणार पण ते
त्यांना वाटतं इथं आलं म्हणजे.
जाऊ द्या.
जरासं किचन आणि हॉल होऊ शकतो.
झालं, आता उद्या पुट्टी वगैरे भरून घेतो. बघा, फायनल केलं.
पण हा पॅच का?
लावलंय आता साहेब, हे अख्खा दिवा हे सॉस मारत गेलं, ही लावलंय सगळं.
पण ना कम्प्लीट उभा पॅच वाटतो ना.
अहो, सुकतोय ना
अहो, सुकू द्या ना साहेब.
हा नाही, पण माईक मला वाटत म्हणजे सुकल्यावर सगळं मॅच होईल.
हा, लावलंय हे सगळं, अखंड दिवा लावलंय आता.
ओला आहे ना, ओला दिसतोय हा.
हा.
झालं, मस्त झालं साहेब.
वल्ल.
नाही नाही नाही, माऊलीची कृपा. बरं, इथे पण दोन हात लागला,
हो.
म्हणजे मगाशी एक मारला आणि आता
हे कसं ओल्या ओल्या लगेच लावलं ना, म्हणजे उन्हामध्ये लगेच सुकलं ना.
नाही, पण आता माझी काही तक्रार नाही, आता दिसतंय
करू शकतो, असं काही नाही.
हा, वल्ल आहे.
काय.
हा बघा, वल्ल आहे अजून.
हा, लावा.
अहो बरोबर आहे, मला काय वाटलं, नाही नाही, मला काय वाटलं पूर्ण कंप्लीट उभी लाईन दिसते ना बाळा.
बघा, इकडे बी ओला आहे खाली.
हा हा, ते आता तुम्हाला तसं वाटतं.
ते वाटतंय सुकत चाललंय ना तिकडे.
सुकल्यानंतर ते येईल.
बघा, हे कसं वरनं खाली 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 सुकत आलं.
आणि दोन्ही मध्ये फरक, जुना आणि नवीन मध्ये थोडा फरक धूळ बसेपर्यंत आहे.
ते वर होणार, खाली नाही,
तो तिथं पण ओला आहे, त्यामुळे
खाली नाही होणार. हे मारत मारत इकडे आलीत ना.
मध्ये कसं
हे सुकत चाललं ना, कारण ते वजन होतं.
ते तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथं सिमेंट लावून हा नक्की ना.
लावणार ना साहेब.
छान, फारच सुंदर.
आपलं बाहेरचं फक्त.